लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्याचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. तसेच या निकालाचा पुढील राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो याचा अंदाज देखील बांधला जात आहे. महाराष्ट्रातही महाविकास आघाडीने एकतीस जागा जिंकून महायुतीचा सपशेल पराभव केल्याचं दिसत असलं आणि महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या असल्या तरी प्रत्यक्षात ही लढत कमालीची अटीतटीची झाल्याचं दिसत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या दहा वर्षांपासून Sharad Pawar आणि भाजपा नेते Devendra Fadnavis यांच्यात राजकीय शहकाटशहाचा खेळ सुरू आहे. या खेळामध्ये कधी Devendra Fadnavis बाजी मारतात तर कधी शरद पवार हे विजयी होतात. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालांमधून Sharad Pawar यांनी Devendra Fadnavis यांना धोबीपछाड दिल्याचं दिसत आहे. पक्ष फुटला असतानाही Sharad Pawar यांनी Fadnavis यांच्यासह मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपाचं आव्हान कसं परतवून लावलं याच्या एकापेक्षा एक सरस राजकीय कहाण्या समोर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांनी पडद्यामागून Devendra Fadnavis यांचा कसा राजकीय करेक्ट कार्यक्रम केला याचाच घेतलेला आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari. काही वर्षांपूर्वीपर्यंत महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात राज्यातील सर्व राजकीय पक्ष हे शरद पवार चालवतात असं गमतीनं म्हटलं जायचं. पूर्वी काँग्रेसमध्ये असताना आणि नंतर काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यापासून राज्याच्या राजकारणावर Sharad Pawar यांचा प्रभाव राहिला आहे. अगदी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कधीही राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळालं नसलं तरी Sharad Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी राहिलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेब ठाकरेंपासून ते गोपीनाथ मुंडेंपर्यंत आपल्या अनेक विरोधकांना Sharad Pawar यांनी या काळात अनेकदा धोबीपछाड दिलेला होता. तर आघाडीत सोबत असलेल्या काँग्रेसमधील विलासराव देशमुखांपासून ते पृथ्वीराज चव्हाण यांच्यापर्यंत अनेक विरोधकांना जेरीस आणलं होतं. पण दोन हजार चौदा नंतर राज्यातील राजकीय समीकरणंही मोठ्या प्रमाणावर बदलली. मोदी लाटेमध्ये भाजपा राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आणि Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतली. तेव्हापासून राज्यात Sharad Pawar विरुद्ध Devendra Fadnavis यांच्यात राजकीय संघर्ष सुरू झाला. खरं तर राजकीय अनुभवाच्या बाबतीत Sharad Pawar हे Devendra Fadnavis यांच्यापेक्षा कैक पटीने अनुभवी आहेत. तरी या दोन्ही नेत्यांमध्ये मागच्या दहा वर्षांपासून राज्यातील राजकारणावरील वर्चस्वासाठी जबरदस्त स्पर्धा झाली आहे. त्याचाच एक नवा अंक नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत लिहिला गेला आहे. खरं तर Sharad Pawar आणि Devendra Fadnavis यांच्यात सुरू असलेल्या राजकीय जुगलबंदीमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा काळ Devendra Fadnavis यांच्यासाठी अनुकूल राहिला होता. त्या काळात Devendra Fadnavis यांनी Sharad Pawar यांच्या अनेक चाली उधळून लावत बाजी मारली होती. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर Sharad Pawar यांनी अशी खेळी केली की ज्यामुळे महायुतीला बहुमत मिळाल्यानंतरही Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री पदापासून वंचित राहावं लागलं. पुढे Devendra Fadnavis यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडत अजित पवार यांना महायुतीमध्ये खेचलं आणि पवारांना मोठा धक्का दिला. आता Sharad Pawar संपले. महाराष्ट्राच्या राजकारणात आता Devendra Fadnavis यांना आव्हान देण्याची क्षमता त्यांच्यात उरली नाही असा दावा Fadnavis यांच्या समर्थक वर्गाने केला.
मात्र अशा परिस्थितीत हार मानतील ते शरद पवार कसले? त्यांनी आपला राजकीय अनुभव पणाला लावत मोर्चेबांधणी सुरू केली. त्याच दरम्यान राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी एक घटना घडली. आंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांवर पोलिसांनी लाठीमार केला. या घटनेमुळे राज्यभर संतापाची लाट निर्माण झाली. तसेच तोपर्यंत मराठवाड्यापुरते मर्यादित असलेले मनोज जरांगे पाटील हे नाव राज्यभर पोहोचलं. हा लाठीमार झाल्यानंतर त्या आंदोलनस्थळी पोहोचणारे पहिले मोठे नेते हे शरद पवार होते. शरद पवार यांच्या या भेटीमुळे महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये अनेक सकारात्मक संदेश गेले. तसंच आंतरवाली सराटीत गेल्यावर शरद पवार यांनी लाठीमाराचे आदेश वरून दिले गेले होते असं एक विधान करून संशयाची सुई Devendra Fadnavis यांच्याकडे वळवली. त्यामुळे मराठा आंदोलक आणि मराठा समाजामध्ये Fadnavis यांच्याबाबत संतापाची भावना निर्माण झाली. त्यानंतर मराठा आरक्षणाबाबत शरद पवार यांनी घेतलेल्या भूमिका विरोधकांनी समोर आणल्या. जरांगे पाटील हे शरद पवार यांचेच निकटवर्ती असल्याचा दावा केला, पण त्याचा फायदा झाला नाही. मराठा आरक्षणाला पाठिंबा जाहीर केला तरी शरद पवार यांनी जरांगे पाटील यांच्या मागण्यांना थेट पाठिंबा दिला नाही, तसेच विरोधही केला नाही. या संदिग्ध भूमिकेचा त्यांच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला बऱ्यापैकी फायदा झाला. एवढंच नाही तर मराठा आरक्षणावरून भाजपा आणि महायुतीवर नाराज असलेला मराठा समाज मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीकडे वळला. त्यामुळे राज्यातील राजकारणाचं संपूर्ण चित्रच बदलून गेलं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेल्या फोडाफोडीच्या राजकारणातही शरद पवार यांनी Devendra Fadnavis यांच्या खेळात त्यांच्यावरच उलटवल्या. एकीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये तिढा निर्माण झाला असताना शरद पवार यांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे केवळ दहा जागा मागितल्या. मात्र पवार ज्या इलेक्टिव्ह मेरिटचा उल्लेख करतात त्याचा पुरेपूर प्रत्यय त्यांनी या दहा जागांवर घडवला. खरं तर महाविकास आघाडी आणि शरद पवार यांनाही या लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी सक्षम उमेदवार सापडत नव्हते. अशा परिस्थितीत त्यांनी अजित पवार गटात गेलेले नगरमधील निलेश लंके आणि बीडमधील बजरंग सोनावणे यांना आपल्या पक्षात पुन्हा घेतलं, तर भिवंडीत बाळ्यामामा यांनाही पक्षात आणलं. उल्लेखनीय बाब म्हणजे हे तिन्ही उमेदवार विजयी झाले. त्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेल्या माढ्यामध्येही शरद पवार यांनी मोठी खेळी करून Devendra Fadnavis यांच्यावर डाव उलटवला. माढ्यामध्ये Devendra Fadnavis यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मागे आपली ताकद लावून त्यांना उमेदवारी मिळवून दिल्यानं मोहिते पाटील नाराज झाले होते. ही नाराजी लक्षात घेता शरद पवार यांनी मोहिते पाटील यांना आपल्या गोटात खेचत धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिली. मोहिते पाटलांच्या उमेदवारीबरोबरच शरद पवार गटाची एक जागा फिक्स झाली आणि तिथे अपेक्षेप्रमाणे तसाच निकाल लागला. अगदी कोल्हापुरात शाहू महाराजांना महाविकास आघाडीकडे यशस्वीपणे वळवत त्यांना तिथून जिंकून आणण्यातही शरद पवारांचा रोल मोठा राहिला आहे. पण खरं तर या सर्वांमध्ये Devendra Fadnavis आणि शरद पवार यांच्यात खरा संघर्ष रंगला होता तो बारामतीमध्ये. कारण शरद पवार यांचा हा बालेकिल्ला भेदण्याचा प्रयत्न भाजपाकडून दोन हजार चौदा पासून सुरू आहे.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इथे कमालीची चुरशीची लढत झाल्यानं यावेळी काही करून बारामती जिंकायची असा निर्धार भाजपाने केला होता. बारामती जिंकून शरद पवार यांना राजकारणातून बाद करण्यासाठी अजित पवार यांना भाजपाने महायुतीमध्ये आणलं होतं. तसेच लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देत बारामतीमधील लढाईला पवार विरुद्ध पवार असं रूप दिलं. येथे वरकरणी शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना दिसत असला तरी त्यामागं प्रत्यक्षात Fadnavis आणि भाजपाची खेळी होती. येथे सुप्रिया सुळे यांचा पराभव झाला असता तर शरद पवार यांना तो मोठा राजकीय धक्का ठरला असता. मात्र भाजपा आणि Fadnavis यांची ही खेळी वेळीच लक्षात घेत Sharad Pawar यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. अनेक राजकीय विरोधकांच्या भेटीगाठी घेतल्या, अनेकांची नाराजी दूर केली, हजारो मतदारांशी वैयक्तिक संपर्क साधला. यामधून शरद पवार यांच्याबाबत असलेली सहानुभूती मतांमध्ये केंद्रित झाली. त्याचा परिणाम म्हणून सुप्रिया सुळे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्या. आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर Devendra Fadnavis हे सातत्यानं नरेटिव्हच्या लढाईत आपण पराभूत झाल्याचा दावा वारंवार करत आहेत. त्यांचा तो दावा काही अंशी खराही आहे. मागच्या वर्षभरात नरेटिव्हच्या लढाईत शरद पवार हे Devendra Fadnavis यांना वरचढ ठरल्याचं दिसून येत आहे. मग मराठा आरक्षण असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो वा फोडाफोडीचं राजकारण असो, शरद पवार यांनी आपल्या मोगम पण अर्थपूर्ण विधानांमधून Fadnavis यांना जेरीस आणलं आणि आपल्या समर्थक वर्गाकडून Devendra Fadnavis यांच्या विरोधात जनमत उभं राहील याची तजवीज केली. त्यात Devendra Fadnavis यांनी शरद पवार यांच्याबाबत केलेली विधानं आणि आरोपही शरद पवार यांचं नुकसान करण्याऐवजी त्यांना सहानुभूती देऊन गेले. त्याचा परिणाम म्हणून या लोकसभा निवडणुकीत Fadnavis फॅक्टर पूर्णपणे निष्प्रभ ठरला. आता लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेमध्येही Devendra Fadnavis यांना धोबीपछाड देण्याची तयारी पवारांनी केली आहे. त्यामुळे शरद पवार आणि Devendra Fadnavis यांच्यात सुरू असलेल्या राजकीय संघर्षाच्या पुढच्या लढाईत कोण बाजी मारेल याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. अर्थात विधानसभेचा डाव नवा असला तरी तो भाजपासाठी सध्या अडचणीचा आहे. त्यांना वेगवेगळ्या पात्यांवर काम केल्याशिवाय या निवडणुकीत पवारांसारख्या मातब्बर नेत्याला नमवणं अजिबात जमणार नाही. पण तुम्हाला काय वाटतंय, विधानसभा निवडणुकीत Fadnavis आणि पवार यांच्यामधील संघर्षात कोण वरचढ ठरेल? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.